हॅलो गाईज, प्रश्न म्हटलं की खूप प्रश्न पडतो. विधानार्थी वाक्य तर मुलांना बनवता येतात, त्याचबरोबर ते कसे बनवायचे हे आपण मागील काही व्हिडिओजमधनं पाहतच आहोत. आज मी तुम्हाला सांगणार आहे की प्रश्न कशा पद्धतीनं तयार करायचे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत इंग्रजीमध्ये प्रश्न नेमका कसा तयार करावा हे फार मोठं कोडं वाटतं. त्यांना त्याची रचना आणि त्यामधला फरक जो आहे तो लक्षात येत नाही. तर आज मी तुम्हाला एकाच टेबलवरून सर्व प्रकारचे WH चे क्वेश्चन्स कशा प्रकारे बनवू शकता तेही अगदी सहज सोप्या पद्धतीनं ते मी सांगणार आहे. याच पद्धतीनं तुम्ही मुलांना सुद्धा जरूर प्रश्न बनवायला शिकवा. जे बिगिनर्स आहेत ते सुद्धा ही मेथड फॉलो करू शकतात. केवळ या एकाच टेबलवरनं पहा, तुम्हाला इथे एक टेबल दिसेल. या एकाच टेबलवरनं तुम्हाला सगळ्या प्रकारचे WH चे क्वेश्चन कसे तयार करायचे ते मी सांगणार आहे. पॅरेंट्सला विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलांना याच पद्धतीनं शिकवावं. जरीही त्यांना त्याचे अर्थ कळत नसतील तरी सुद्धा त्यांच्याकडून घोकंपट्टी म्हणू शकता तुम्ही, परंतु जर याच मेथडनं ते करून घेतलं तर मुलांचं ते स्ट्रक्चर ॲटोमॅटिक त्यांचं आत्मसात केलं जातं आणि मग पुढे मुलांना आपोआपच त्याचे अर्थ पण समजायला लागतात. आणि त्यांचं हे बेसिक केलेलं जसं 1 2 3 विसरत नाही, जसं अर्थ न समजत होता त्या काळात आपण 1 2 3 शिकवलेलं असतं, 2 1 जा 2, 2 2 जा 4 हे सुद्धा त्या काळात मुलं शिकलेली असतात जेव्हा त्यांना त्याचे फारसे अर्थ कळत नसतात. सो याच मेथडनी आपण पुढे जाणार आहोत. इंग्रजी सुद्धा याच प्रकारची मेथड आपण फॉलो करणार आहोत. तर मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बघूया मग या प्रकारे जर तुम्ही मुलांना शिकवलं तर कुठलाही क्लास लावायची गरजच पडणार नाही. सो जे बेसिक शिकणार आहेत चला तयार व्हा, वही पेन तयारच ठेवा, म्हणजे तुम्हाला याच पद्धतीनं लिहून घेता येईल. सो स्टुडंट पहा, कुठल्याही प्रकारचे WH question जेव्हा बनवायचे असतात तेव्हा मुलांच्या समोर बेसिक जो प्रश्न असतो तो म्हणजे त्याचं स्ट्रक्चरच कळत नाही मुलांना. म्हणजे अगोदर नेमकं कोणता शब्द घ्यायला हवा ते समजायला हवंय, त्याच्यानंतर पुढचा शब्द कोणता असायला हवा, हे जे काही स्ट्रक्चर असतं ते स्ट्रक्चर मुलांना कळत नाही. सो जे बिगिनर्स आहेत आणि लहान मुलं आहेत त्यांनी या मेथडनी या टेबलचा आपण उपयोग करणार आहोत. बघा आता या टेबलच्या पद्धतीनं आपण कसं शिकणार आहोत. पहा, तुम्हाला लक्षात येईल. पहा, सुरुवातीला तुम्हाला इथे पहिला हा एक संपूर्ण टेबल आहे. या टेबलमध्ये सुरुवातीला इथे तुम्हाला एक WH चा वर्ड दिसणार आहे, हा WH word आहे. त्याच्यानंतर तुम्हाला do, does, did, will या प्रकारे मी तुम्हाला सर्व WH चे क्वेश्चन सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे शेवटपर्यंत, कारण प्रत्येक WH चे वर्ड घेत असताना काही लिटल बिट चेंजेस असतात तर तेही तुम्हाला समजून येतील.
सो स्टुडंट बघा, आता हा WH चा वर्ड आहे, त्याच्यानंतर do, does, did, will हे जे काही आहेत हे सर्व आहेत हेल्पिंग वर्ब. HV लिहिते मी, H for help, helping आणि V for verb. So helping verb आहेत. त्यानंतर तुम्हाला I, you, we, they, he, she, it वगैरे हे जे सर्व आहेत हे आहेत आपले सब्जेक्ट्स. त्यानंतर ईट, ड्रिंक, राईट, स्टडी यासारखे काही मी वर्ब घेतलेले आहेत, हे आहेत main verb. Okay, so main verb. आता या टेबलचा उपयोग करून तुम्ही म्हणाल मॅडम एकच तुम्ही WH चा वर्ड लिहिलेला आहे, परंतु तुम्ही सगळ्या प्रकारचे WH चे वाक्य यावरून करू शकणार आहात. सो स्टुडंट बघा, लहान मुलांना सुद्धा ह्याच मेथडनी जायचं आहे, जे बिगिनर्स आहेत ते पण. सो बघा, आता पहिला प्रश्न आपण कशा पद्धतीनं तयार करायचा आहे, तर ऑटोमॅटिक तुमचं प्रश्नाचं जे स्ट्रक्चर असतं ते तुम्हाला या टेबलमध्ये मी मांडलेलं दिसेल. जसं की सुरुवातीला आपल्याला WH चा वर्ड घ्यावा लागतो, त्यानंतर हेल्पिंग वर्ब, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर मेन वर्ब. सो हेच आहे आपलं स्ट्रक्चर जे की आपण प्रश्नार्थक रचनेमध्ये वापरत असतो. प्रश्न जे तयार करायचे असतात ते याच पद्धतीनं करायचे असतात. सो सुरुवातीला कुठलाही प्रश्न तयार करायचा आहे, जसं बघा आता इथे पहिल्यांदा आपण ईट हे वर्ब घेतलेलं आहे. सो मला असं म्हणायचं आहे सपोज की मी काय खाते. ओके, मी काय खाते. सो मी काय खातेचा प्रश्न कसा तयार होतो बघा, मी काय खाते कसा प्रश्न होईल. आता मी काय खाते, आपण वाक्यात मी काय खाते असा प्रश्न विचारत आहोत, परंतु प्रश्नार्थक रचना इंग्रजीमध्ये घेत असताना सुरुवातीला WH चा वर्ड घ्यावा लागतो, मी काय खातो या वाक्यातलं हेल्पिंग वर्ब घ्यावं लागतं, नंतर सब्जेक्ट घ्यावा लागतो आणि नंतर मेन वर्ब घ्यावा लागतो. मग इथे काय होईल, व्हॉट हा प्रश्न तयार होईल आपला, व्हॉटचा शब्द घ्यावा लागेल आपल्याला, कारण आपला प्रश्न आहे मी काय खातो, काय काय म्हणजे what. So आपण व्हॉट घेतलेला आहे सुरुवातीला. त्यानंतर बघा तुम्हाला इथं मी कॉलम याच पद्धतीने करून दिलेले आहेत. व्हॉटच्या पुढे डू जेव्हा घ्यावं लागेल त्यावेळेस या पुढची सर्व क्रियापदं तुम्ही वापरू शकता. सो बघा what do, पहिला सब्जेक्ट घेऊया, what do I eat, मी काय खाते. What do I eat, मी काय खाते. ओके, सो नेक्स्ट प्रश्न तयार केला आपण. आता सिम्पली इथं जो आय आहे, आय जर तुम्ही रिप्लेस केलात यू ने तर तुमचा प्रश्न तयार होईल what do you eat, तू काय खातोस. What do we eat, आम्ही काय खातो. What do they eat, ते काय खातात. सो सिम्पली हा आय जर रिप्लेस केला तर कशाने करायचा आहे, तीन सब्जेक्टनी. बघा इथं तुमचे चार वाक्य तयार झाले ईट या एकाच वर्ब पासून. तुम्ही हे तीन, हे तीन आणि याच्यासोबतचे राहिलेले हे तीन आणि हा एक चार, अशा प्रकारचे चार वाक्य तयार होतील. आता सपोज आपल्याला सब्जेक्ट चेंज करून घ्यायचा असेल तर कशा पद्धतीनं, आता हे मुलांकडून तुम्ही जर करून घेत असाल तर याच पद्धतीनं तुम्ही वाक्य लिहा. What do आयच्या ऐवजी इथं सुरुवातीला घ्याल तुम्ही you eat, what do you eat.
सो मुलांना अर्थ समजून सांगा, तुम्हाला पण येत असतील तर, नसतील येत माझा व्हिडिओ त्यांना ऐकवा आणि मुलांना याच मेथडने अर्थ ऐकत ऐकत लिहून काढायला सांगा. आणि मी एक एक वाक्य एक्झाम्पल लिहिते आहे, परंतु तुम्ही हे सर्व एक्झाम्पल्स जरूर लिहून काढायचे आहेत. नेक्स्ट आपण बघूया की तो काय खातो, तो, ती काय खाते, ते काय खातो, राज काय खातो, राणी काय खातो. हे आपण सिंग्युलर सिंग्युलर सब्जेक्ट घेतलेले तुम्हाला इथं दिसतील. आता ही, शी, इट, राज, राणी यासारखे सिंग्युलर नाऊन आलेले असतील कोणतेही, तर त्यावेळेस आपल्याला घ्यावं लागतं डज. सो ते मुलांना समजावून सांगायचं आहे की हे सब्जेक्ट असतील तर आपल्याला हा शब्द घ्यावा लागतो, हे जर सगळे सब्जेक्ट आलेले असतील तर आपल्याला हा डू घ्यावा लागतो. सो आता मला जर त्याच्याबद्दल प्रश्न विचारायचा आहे की तो काय खातो, तर माझा प्रश्न येईल बघा व्हॉट, तो साठी घ्यायचंय त्यामुळे मला इथला क्रियापद घ्यावं लागेल. What does he eat? What does he eat? तो काय खातो. तसाच प्रश्न तयार होईल. मग सिम्पली हा ही रिप्लेस करा. What does she eat? What does it eat? What does Raj eat? What does Rani eat? अशा पद्धतीनं हे सर्व सब्जेक्ट घेत असताना आपल्याला डज हे क्रियापद घ्यावं लागतं. म्हणजे या प्रकारे तुमचे डजचे प्रश्न तयार होतील. आता डू आणि डज हे वर्तमान काळ दर्शवत असतात, म्हणून आपण हे वर्तमान काळातले वाक्य बनवले. आता समजा आपल्याला काय खाल्लं, काय खाल्लं होतं असा जर प्रश्न विचारायचा असेल भूतकाळासंबंधी, तर आपला प्रश्न तयार होतो बघा what did. आता याच्या पुढे मी ऑल अबोव लिहिलेलं आहे. ऑल अबोव याचा अर्थ काय की ह्या डीड जर असेल तर डीडच्या पुढे तुम्ही I, you, we, they, he, she, it, Raj, Rani यासारखे कोणताही सब्जेक्ट वापरू शकता. ऑल अबोव म्हणजे वरचे कोणतेही सब्जेक्ट तुम्ही घेऊ शकता. तिथे अशा प्रकारे डू घ्यावं का डज घ्यावं असा प्रश्न भूतकाळात नसतो. फक्त वर्तमान काळामध्ये डू किंवा डज घेण्यासाठी हेच सब्जेक्ट घ्यावे लागतात जे टेबलमध्ये मी दिलेले आहेत. पण डीडसाठी असा कुठलाही रूल नसतो. त्यामुळे बघा डीडचा प्रश्न कसा तयार होतो. What did I eat? What did I eat? मी काय खाल्ले, मी काय खाल्ले. What did you eat? तू काय खाल्ले. What did we eat? आम्ही काय खाल्ले. What did they eat? त्यांनी काय खाल्ले. What did he eat? What did she eat? What did it eat? What did Raj eat? What did Rani eat? Okay, so अशा पद्धतीने तुमचे सगळे प्रश्न डीडचे तयार होतील.
आता तुम्ही म्हणाल उद्या काय खाल्लंय, उद्या काय खाईल, असा जर प्रश्न तयार करायचा असेल तर प्रश्न कसा तयार होईल पहा. आता विल साठी सुद्धा, आता विल हा भविष्यकाळ दाखवतो, म्हणजे हे दोन वर्तमान काळ, डीड भूतकाळात आणि विल हे भविष्यकाळासाठी असतं, हे मुलांना जरूर सांगायचं आहे. आता विल पासून जर प्रश्न विचारायचा आहे की तू काय खाशील, खाशील, उद्या खाशील असे शब्द पण तुम्ही घेऊ शकता. सो प्रश्न कसा तयार होईल मग, what will, आता इथे पण ऑल अबोव लिहिलेलं आहे, म्हणजे विलच्या पुढे तुम्ही हे सर्व सब्जेक्ट घेऊ शकता. What will I eat, what will you eat, what will we eat किंवा what will they eat, what will he eat. या पद्धतीनं एक प्रश्न नमुना दाखल तुम्हाला इथे मी लिहिते, what will he eat. आता याच्या पुढे तुम्ही टुमारो वगैरे शब्द तुम्ही लिहू शकता की उद्या तू काय खाशील, ओके, किंवा आफ्टर 1 आवर, एका तासानंतर तू काय खाशील, तो काय खाईल, what will he eat after 1 hour, एका तासानंतर तो काय खाईल. सो अशा प्रकारे तुम्ही याच्या पुढे इतर शब्द पण जोडू शकता. सो स्टुडंट, हे फक्त मी बेसिक आणि फक्त व्हॉटचे प्रश्न सांगितलेले आहेत, ते पण फक्त एक वर्ब घेऊन. ओके, याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की व्हॉटच्या ऐवजी जर काही इतर प्रश्नार्थक शब्द आले तर त्याचे वाक्य आपण कसे तयार करू शकतो, त्यापासूनचे प्रश्न आपण कसे तयार करू शकतो. ओके, सो तत्पूर्वी एक मिनिट मी तुम्हाला इथे स्टॉप करणार आहे, वेळ देणार आहे. सो तुम्ही मला दोन प्रश्न, कोणतेही दोन प्रश्न ड्रिंक शब्दापासूनचे मला बनवून दाखवणार आहात. Any two questions with drink. Okay, इटच्या ठिकाणी तुम्हाला ड्रिंक वापरायचं आहे आणि कोणतेही दोन प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. Any two sentence, two questions. Okay, so मी थांबते थोडंसं, वेट, will stop. तुम्ही पण व्हिडिओ पॉज करा आणि हे दोन वाक्य जरूर लिहून पाठवा. Don't go away. आपल्याला अजून सर्व प्रकारचे प्रश्न पाहायचे आहेत आणि quickly. Okay, yes student, so तुम्ही नक्कीच ड्रिंकचे दोन प्रश्न तुम्ही टाकलेले असतील. सो आता आपण पाहणार आहोत नेक्स्ट, जर समजा आणखी काही वेगळ्या प्रकारचे प्रश्नार्थक शब्द आले तर त्यासाठी आपण कशा प्रकारचे वाक्य वापरू शकतो. आता सपोज आपल्याला वाय हा शब्द जर आलेला असेल तर वायचे प्रश्न आपण कशा पद्धतीनं बनवू शकतो. सो सी here, simply आता बघायचे why do. So why do चा प्रश्न आपण बनवूया. वाय, त्याच्यानंतर do helping verb घ्यायचे, why do I eat.
Why do I eat? मी का खाते? मी का खाते? Why do you eat? तू का खात आहेस? Why do you eat? Okay, why do you eat? So हा झाला सेकंड क्वेश्चन. अशाच प्रकारे why do we eat, why do they eat या प्रकारचे आपण प्रश्न बनवतो. प्रश्नार्थक वाक्य आहे, त्यामुळे शेवटी प्रश्नार्थक चिन्ह येईल, हे तर काही सांगण्याची आवश्यकताच नाही आहे. सो शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यावाच लागतो. नेक्स्ट आहे बघा, आपण याच प्रकारे वायचे हे प्रश्न पाहिले. आता बघा, why does he drink, why does he drink, why does she drink? ती का बरं पिते आहे? ड्रिंकच्या पुढे तुम्ही नाऊन घेऊ शकता एखादं, जसं की why does he drink cold drink, why does he drink coffee? का बरं तो कॉफी पितो आहे, एरवी तर पित नाही. सो अशा प्रकारचे ड्रिंकच्या पुढे तुम्ही कोणते हवे ते शब्द घेऊन मोठे प्रश्न पण बनवू शकता. सो why does साठी घेत असताना of course why does he drink, why does she drink, why does it drink, why does Rani drink, why does Raj drink यासारखे प्रश्न तयार होतील. वायचे प्रश्न तयार करताना डज घेत असताना हेच सर्व सब्जेक्ट घ्यावे लागतात. ओके, सो हा प्रश्न तुम्हाला वायचा तयार झालेला कळाला असेल. Why did घेत असताना कुठलेही सब्जेक्ट घेऊ शकता. Why did you eat, why did she eat, why did Raj eat. Okay, या प्रकारे कोणतेही प्रश्न घेऊ शकता. Why will you eat? तू का बरं खाशील? Why will you eat tomorrow? ठीक आहे, सो तुम्ही का खाणार आहात, उद्या तू का खाशील, अशा प्रकारचे प्रश्न तयार होतील जर विलचा वापर केला तर. सो अशाच प्रकारे तुम्ही व्हॉटच्या ऐवजी वाय घेऊ शकता, वेन घेऊ शकता, अशाच प्रकारे तुम्ही वेअर पण घेऊ शकता. ओके, सो या पद्धतीनं आपल्याला जे प्रश्न आहेत, प्रश्नार्थक अर्थ जो आपल्याला तयार करायचा आहे, आपल्या ज्या अर्थावर आधारित प्रश्न बनवायचा आहे त्याच्यानुसार आपल्याला प्रश्नार्थक शब्द घ्यावा लागतो. जसं की व्हॉट हा शब्द आपण काय या अर्थाने घेत असतो. वाय म्हणजे का, आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं रिझन विचारायचं असेल, कारण, तर आपण वायने प्रश्न विचारतो. वेन म्हणजे आपल्याला जर टाइम विचारायचा असेल तर त्यासाठी आपण केव्हा हा प्रश्न विचारतो. ओके, जसं की when does she drink, when does she drink coffee, ती केव्हा कॉफी पिते, when does she drink coffee, अशा प्रकारचा प्रश्न.
वेअर, ती कॉफी कुठे पिते? Where does she drink coffee? ती कुठे कॉफी पिते? सो मग वेअरचा प्रश्न होईल, म्हणजे कुठे, प्लेस विचारायचं आहे आपल्याला, ठिकाण विचारायचं आहे. सो त्यावेळेस आपण वेअरचे प्रश्न विचारू शकतो. पण रचना मात्र हीच राहणार आहे, हाच एक टेबल राहणार आहे. याच एका टेबलवरून तुम्ही कोणतेही प्रश्न बनवू शकता. आता स्टुडंट, मी तुम्हाला एक वेगळा प्रश्न तयार करून दाखवते. सो की how much किंवा हाऊ मेनीचा प्रश्न असेल. ओके, आता सपोज आपल्याला पाणी किती पिते अशा प्रकारचा प्रश्न तयार करायचा असेल, सो आपल्याला how much घ्यावं लागतं. पाणी 1 2 3 मोजता येत नाही, सो त्यासाठी आपण how much हा प्रश्न वापरत असतो. आपल्याला how much हा प्रश्न ज्या नाऊन बद्दल विचारायचा असतो ते नाऊन आपल्याला याच्या सोबत घ्यावं लागतं. जसं की बघा, मला पाणी विचारायचंय तर हाऊ मचच्या पुढे मला वॉटर शब्द घ्यावा लागतो. How much water, त्यानंतर हेच शब्द घ्यायचा आहे, फक्त हा शब्द बदल आहे बघा, how much water. So हा हाऊने जरी सुरू होणारा प्रश्न असेल तरी हा पण डब्ल्यू एचचाच वर्ड असतो, हा पण डब्ल्यू एचचाच क्वेश्चन असतो. सो how much यापुढे वॉटर हे नाऊन घेतलं कारण मला वॉटर संबंधी प्रश्न विचारायचा आहे. How much water do you drink? How much water do you drink? तू किती पाणी पिते? ओके, सो how much झालं. सपोज मला विचारायचं की तू किती पेन वापरतो, तू किती पेन वापरतो. पेन 1 2 3 मोजता येतात. सो मग आपण इथे मोजता येणाऱ्या वस्तू असतील तर आपण घेतो how many. How many, मला पेन्स बद्दल प्रश्न विचारायचा आहे, मग मेनीच्या नंतर मला पेन हे नाऊन घ्यावं लागतं. How many pens do you use? Okay, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पहा, स्ट्रक्चर सेम आहे, स्ट्रक्चर सेम आहे, फक्त how many how much साठी पहिले नाऊन घ्यावं लागतं, त्यानंतर बघा इथे डू वापरलेलं आहे, जसं आपण ह्या टेबलमध्ये घेतलेलं आहे. हे स्ट्रक्चर जर तुमचे या पद्धतीनं लिहून तुम्ही काढले, त्याचे वाक्य मराठीमध्ये येत नसतील तर ते करून ठेवले, लिहिले तुम्ही, तर मग ऑटोमॅटिक हे सगळं पक्क होईल. हे सगळे सेम स्ट्रक्चरचे प्रश्नार्थक शब्द आहेत. त्यानंतर how much how many या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. रचना सेम आहे, फक्त वॉटरच्या नंतर डू घ्यायचंय म्हणजे नाऊन वापरायचंय आधी, त्यानंतर डू म्हणजेच हेल्पिंग वर्ब. हे हेल्पिंग वर्ब कोणतं आणि कसं वापरायचंय सब्जेक्टनुसार ते टेबलवरून कळेल तुम्हाला. डूच्या नंतर यू घेतलं, त्यानंतर मेन वर्ब घेतलाय. सो सेम स्ट्रक्चर आहे. सो म्हणून मी म्हटलं की सेम स्ट्रक्चर एक्सेप्ट तुम्हाला WH हू हा जो प्रश्न असतो, हूचा प्रश्न, त्याचीच थोडीशी रचना वेगळी असते. बाकी सगळ्या प्रश्नांची रचना जी आहे ती ह्या एकाच टेबलवरनं तुम्हाला नक्की शिकता येते. सो व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच आवडला असणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर हाऊ मचचा एक प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, म्हणजे तुम्हाला मला कळेल की how much सारखा अवघड प्रश्न सुद्धा कुणाकुणाला जमतोय, बघूया आपण. सो how मचचा एक प्रश्न जरूर टाका.
तुम्हाला जर हाऊ मचचा प्रश्न बनवता आला तर मी असं समजेल की तुम्हाला टोटल क्वेश्चन समजलेले आहे आणि तुम्ही नो डाऊट तुम्ही मग कोणताही प्रश्न बनवू शकाल. सो how मचचा प्रश्न जरूर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तो तुमचा राईट आला तर समजा तुमचं WH question okay, तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता, कारण स्टुडंट प्रश्नाशिवाय आपण बोलूच शकत नाही. सो त्यासाठी हा वाक्याचा प्रकार जो आहे तो नक्की आपल्या मुलांना शिकवा. या मेथडनी त्यांच्याकडनं करून घेतलं तर कोणताही क्लास लावायची गरजच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण यासारख्या अनेक वेगवेगळ्या भन्नाट गोष्टी आणि ट्रिक्स आपण पाहतच असतो. Thank you so much for watching. Thank you.